नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत. आपल्या रोजच्या जीवनात आपण खाण्यापिण्याच्या अनेक गोष्टी वापरतो, त्यापैकी काही आपल्यासाठी आरोग्यदायी असतात तर काही आपल्यासाठी हानिकारक असू शकतात. पण तुम्हाला माहीत आहे का की काही खाण्यापिण्याच्या गोष्टी आपल्यासाठी विषारी ठरू शकतात आणि काही प्रकरणांमध्ये मृत्यूचे कारणही बनू शकतात? नमस्कार, आज या व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला अशा पाच खाण्यापिण्याच्या गोष्टींबद्दल सांगणार आहोत ज्या तुमच्यासाठी विषारी आहेत आणि ज्यांना तुम्ही कोणत्याही परिस्थितीत टाळायला हवं. चला तर मग कोणताही उशीर न करता या व्हिडिओला सुरुवात करूया आणि या पाच गोष्टींबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. मित्रांनो, पहिली गोष्ट जी तुमच्यासाठी विषारी आहे आणि जिच्यापासून तुम्ही दूर राहायला हवं ती म्हणजे हिरवा बटाटा. मित्रांनो, हिरवे बटाटे तुम्ही अनेकदा पाहिले असतील. काही बटाटे तर पूर्णपणे हिरवे असतात किंवा त्यांचा काही भाग हिरवा झालेला असतो. बटाट्याचा जो भाग हिरवा होतो त्यात दोन गोष्टी आढळतात. एक म्हणजे क्लोरोफिल, जे एक रंगद्रव्य आहे आणि बटाट्याला हिरवा रंग देतं. दुसरी गोष्ट म्हणजे सोलानाईन. क्लोरोफिल ही एक निरुपद्रवी गोष्ट आहे, त्यामुळे काही नुकसान होत नाही, आपण ते आरामात खाऊ शकतो. पण सोलानाईन हे मुळात एक न्यूरोटॉक्सिन आहे जे आपल्यासाठी विषाचं काम करतं. जर तुम्ही जास्त प्रमाणात सोलानाईनचं सेवन केलं तर त्यामुळे तुमच्यामध्ये काही लक्षणं दिसू शकतात, जसं की डोकेदुखी, मळमळ, उलट्या, अंतर्गत रक्तस्राव, पक्षाघात म्हणजेच पॅरालिसिस किंवा अत्यंत गंभीर परिस्थितीत कोमा आणि मृत्यूसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्ही भाजीसाठी असा बटाटा घेत असाल जो पूर्णपणे हिरवा आहे तर तो तुम्ही अजिबात वापरू नका, त्याला फेकून द्या. किंबहुना अशा सुरक्षित ठिकाणी फेका की कोणताही प्राणीसुद्धा तो खाणार नाही. किंवा जर तुम्ही भाजीसाठी असा बटाटा घेतला असेल ज्याचा काही भाग हिरवा आहे आणि बाकीचा भाग ठीक आहे तर तो हिरवा भाग कापून फेकून देऊ शकता. कारण असं नाही की ते विष संपूर्ण बटाट्यामध्ये पसरतं. बटाट्याचा जेवढा भाग हिरवा असतो तेवढ्याच भागात ते विष आढळतं. मित्रांनो, यावर काही केस स्टडीज झाल्या आहेत ज्यात असं आढळून आलं आहे की जर एखाद्या व्यक्तीने फक्त साडेचारशे ग्रॅम पूर्णपणे हिरवा बटाटा खाल्ला तर त्यातून इतकं सोलानाईन मिळतं की ज्यामुळे एका सुदृढ प्रौढ व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे हिरव्या बटाट्यांपासून तुम्ही कोणत्याही परिस्थितीत दूर राहिलं पाहिजे आणि त्याचा वापर अजिबात करू नये. दुसरी गोष्ट जी तुमच्यासाठी विषारी ठरू शकते ती आहे जायफळ. मित्रांनो, जायफळ ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्या भारतात अनेक भाज्यांमध्ये गरम मसाल्याचा एक भाग म्हणून वापरली जाते. जायफळामध्ये मायरिस्टिसिन नावाचा एक सक्रिय घटक असतो. जेव्हा मायरिस्टिसिन आपल्या शरीरात जाऊन विघटित होतं तेव्हा त्यामुळे एक असं रसायन तयार होतं जे आपल्या मज्जासंस्थेवर परिणाम करतं आणि जर याचा ओव्हरडोस झाला तर आपल्याला ग्लानी येणे, अस्वस्थता, चक्कर येणे, मळमळ आणि उलट्या यांसारख्या समस्या होऊ शकतात.
काही प्रकरणांमध्ये हॅल्युसिनेशन सुद्धा होऊ शकतं, म्हणजेच व्यक्तीच्या डोक्यात विचित्र विचार येऊ लागतात, त्याला काय होतंय हे समजत नाही. जसं की आपण हवेत तरंगत आहोत किंवा मनात विचित्र विचार येऊ लागतात, ज्याला हॅल्युसिनेशन म्हणतात. मित्रांनो, जायफळाच्या विषबाधेची काही प्रकरणे नोंदवली गेली आहेत, त्यापैकी दोन प्रकरणे मी आज तुम्हाला सांगणार आहे. पहिलं प्रकरण एका सतरा वर्षांच्या मुलीचं होतं, जिने पन्नास ग्रॅम जायफळ पूड मिल्कशेक बनवून प्यायली होती. हे प्यायल्यानंतर अवघ्या अर्ध्या तासात तिच्यामध्ये गंभीर लक्षणे दिसू लागली. तिला भ्रम होऊ लागले, अशक्तपणा आला, चक्कर, उलट्या आणि मळमळ होऊ लागली आणि ती बेशुद्ध पडण्याच्या स्थितीत पोहोचली. जेव्हा तिला रुग्णालयात नेऊन तिच्यावर उपचार करण्यात आले तेव्हा कळालं की ही लक्षणं जायफळाच्या विषबाधेमुळे आली होती. आणखी एक प्रकरण होतं ज्यात एका पस्तीस वर्षीय महिलेने फक्त दहा ग्रॅम जायफळ पूड वापरली होती आणि तिच्यामध्येही अशीच लक्षणं दिसून आली. त्यातही हेच कारण आढळलं की जायफळाच्या ओव्हरडोसमुळे तिला हा त्रास होत होता. मित्रांनो, जायफळाच्या विषबाधेची लक्षणं तुम्हाला फक्त एक ते दीड तासात दिसू लागतात आणि सुमारे दहा तास टिकतात. तसं पाहिलं तर आपल्या भारतात आपण जायफळाचा वापर मसाल्याच्या स्वरूपात करतो आणि त्यात याचं प्रमाण खूपच कमी असतं, त्यामुळे ते इतर पदार्थांमध्ये मिसळल्याने त्याचा फारसा धोका किंवा नुकसान आपल्याला होत नाही. पण जर तुम्ही जायफळाचा वापर औषध म्हणून करत असाल, कारण अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये, सप्लिमेंट्समध्ये किंवा घरगुती उपायांमध्ये जायफळाचा वापर केला जातो, तर अशा परिस्थितीत तुम्हाला अधिक सतर्क राहण्याची गरज आहे. तुम्ही जे जायफळ घेत आहात त्याचा ओव्हरडोस होणार नाही याची खात्री करणं गरजेचं आहे. जर तुम्ही जायफळाचं कोणतं सप्लिमेंट वापरत असाल तर त्या ब्रँडने किंवा निर्मात्याने शिफारस केलेल्या डोसेसपेक्षा जास्त घेऊ नका. किंवा जर तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला एखादा उपाय सांगितला असेल तर शिफारस केलेल्या प्रमाणापेक्षा जास्त सेवन करू नका. जर तुम्ही हे मर्यादेत राहून घेतलं तर त्याचं काही नुकसान नाही, पण जर तुम्ही अनावधानाने किंवा मुद्दामहून जास्त प्रमाणात घेतलं तर ते तुमच्यासाठी जीवघेणंही ठरू शकतं. मित्रांनो, तिसरी विषारी गोष्ट जी तुम्ही खाऊ नये ती आहे कडू बदाम. बाजारामध्ये दोन प्रकारचे बदाम मिळतात, एक म्हणजे गोड बदाम आणि दुसरे कडू बदाम. साधारणपणे किराणा दुकानात जे बदाम मिळतात ते गोड बदामच असतात, जे पूर्णपणे सुरक्षित असतात आणि त्यांचे कोणतेही नुकसान होत नाही. पण कधी कधी काय होतं की गोड बदामांमध्ये कडू बदाम मिसळले जातात आणि कडू बदाम हे विषारी असतात. कडू बदामामध्ये हायड्रोजन सायनाइड नावाचा एक विषारी घटक आढळतो आणि जसे की तुम्हाला माहीत आहे, सायनाइड हे जगातील सर्वात धोकादायक विष आहे. त्याचे थोडेसे प्रमाणही आपल्या मृत्यूसाठी पुरेसे आहे. कडू बदामाची विषारिता तपासण्यासाठी काही केस स्टडीज झाल्या आहेत, ज्यातून हे समोर आलं आहे की जर तुम्ही सहा ते दहा कडू बदाम जरी खाल्ले तरी ते तुमच्या शरीरात गंभीर विषबाधा निर्माण करण्यासाठी पुरेसे आहेत.
आणि जर यापेक्षा जास्त म्हणजे वीस, पंचवीस किंवा पन्नास बदाम खाल्ले तर त्यामुळे इतकी विषबाधा होऊ शकते की मृत्यूसुद्धा ओढवू शकतो. जर तुम्ही लहान असाल किंवा तुमचे वजन कमी असेल, तुम्ही बारीक असाल तर तुमच्यासाठी हा धोका आणखी वाढतो, कारण अशा परिस्थितीत कमी प्रमाणात खाल्लेले बदामसुद्धा तुमच्यासाठी खूप विषारी ठरू शकतात. म्हणूनच तुम्ही नेहमी प्रयत्न केला पाहिजे की थोडासा जरी कडू बदाम लागला तरी तो खाऊ नका. नेहमी चांगल्या प्रतीचे, चांगल्या ब्रँडचे आणि चांगल्या दुकानातून गोड बदामच खरेदी करा, ज्यात कडू बदामांची भेसळ नसेल. चौथी विषारी गोष्ट जी तुम्ही वापरू नये ती आहे कच्चा किंवा अर्धवट शिजलेला राजमा. राजम्यामध्ये लेक्टिन नावाचा एक घटक असतो. लेक्टिन हा एक विषारी पदार्थ आहे जो आपल्या शरीरात वेगवेगळ्या प्रकारची विषारी लक्षणे निर्माण करू शकतो. त्यापैकी पोटदुखी, मळमळ आणि उलट्या होणे ही खूप सामान्य लक्षणे आहेत. अत्यंत गंभीर प्रकरणांमध्ये मृत्यूसुद्धा होऊ शकतो. मित्रांनो, राजम्यामध्ये आढळणारा हा लेक्टिन नावाचा घटक शिजवल्यानंतर पूर्णपणे नाहीसा होतो. त्यामुळे जेव्हा आपण राजमा मंद आचेवर शिजवतो तेव्हा हा पदार्थ नष्ट होतो आणि आपल्याला काहीही नुकसान होत नाही. पण जर काही कारणास्तव राजमा पूर्णपणे शिजला नाही किंवा कच्चा राहिला आणि तो खाल्ला गेला तर त्यामुळे आपल्या शरीरात गंभीर दुष्परिणाम दिसू शकतात. राजम्यावर झालेल्या काही केस स्टडीजमध्ये असे आढळून आले आहे की फक्त पाच ते सहा कच्चे राजम्याचे दाणे खाल्ल्याने तुमच्यामध्ये अत्यंत गंभीर दुष्परिणाम आणि विषबाधा होऊ शकते. म्हणूनच जेव्हाही तुम्ही राजमा शिजवता तेव्हा त्याला आधी एक ते दोन तास पाण्यात भिजवून ठेवा आणि त्यानंतर तो पूर्णपणे मऊ होईपर्यंत आणि खाण्यायोग्य होईपर्यंत मंद आचेवर शिजवा. जर राजमा थोडा जरी कच्चा राहिला तर त्याच्यामध्ये लेक्टिन नावाचा विषारी घटक शिल्लक राहतो आणि तो तुमच्या शरीरात विषबाधा निर्माण करू शकतो. किंबहुना काही अभ्यासांमध्ये तर हेही आढळले आहे की जर तुम्ही राजमा पूर्णपणे शिजवला नाही, फक्त भिजवून ठेवला किंवा अर्धवट शिजवला तर त्यातील लेक्टिनचे प्रमाण आणखी वाढते, जवळपास पाच पटीने वाढते. म्हणूनच नेहमी राजमा पूर्णपणे शिजवून चांगला मऊ झाल्यानंतरच खा, तरच तुम्ही सुरक्षित राहाल आणि तुम्हाला विषबाधा होणार नाही. मित्रांनो, पाचवी आणि शेवटची विषारी गोष्ट जिच्यापासून तुम्ही दूर राहायला हवं ती आहे ब्राऊन राईस म्हणजेच हातसडीचा तांदूळ. हो, हे कदाचित तुमच्यासाठी थोडे धक्कादायक असू शकते, कारण ब्राऊन राईसला सहसा खूप आरोग्यदायी मानले जाते आणि असं समजलं जातं की ही एक चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही ती नियमितपणे खाल्ली पाहिजे. निःसंशयपणे ब्राऊन राईस तुमच्यासाठी खूप आरोग्यदायी आणि सुरक्षित असतो, पण जर तुम्ही तो चुकीच्या पद्धतीने वापरला तर तो तुमच्यासाठी जीवघेणा ठरू शकतो. आता तो तुमच्यासाठी विषारी कसा होतो ते समजून घेऊया. बघा, जेवढे पण तांदळाचे प्रकार आहेत त्यांच्यामध्ये आर्सेनिक नावाच्या घटकाचे प्रमाण खूप जास्त आढळते. आर्सेनिक हा एक अत्यंत विषारी पदार्थ आहे जो जीवघेणा ठरू शकतो.
तसेच तो आपल्यासाठी कर्करोगजन्य असतो, म्हणजेच आपल्या शरीरात जाऊन तो कर्करोग निर्माण करण्याचे काम करतो. आता हे आर्सेनिक तांदळात येतं कुठून? बघा, तांदळाच्या शेतीदरम्यान त्यात अनेक प्रकारची खते, कीटकनाशके आणि वेगवेगळी औषधे टाकली जातात. या सर्व औषधांमध्ये आर्सेनिकचे प्रमाण खूप जास्त असते. तांदळाची एक खासियत असते की तो जमिनीतील आर्सेनिक जास्त प्रमाणात शोषून घेतो. तसं तर ही कीटकनाशके सर्वच पिकांमध्ये टाकली जातात, पण तांदळामध्ये आर्सेनिक शोषून घेण्याची क्षमता जास्त असल्यामुळे तांदळामध्ये आर्सेनिकचे प्रमाण वाढते. आता होतं काय की जेव्हा आपण हा तांदूळ खातो तेव्हा हे आर्सेनिक हळूहळू आपल्या शरीरात जमा व्हायला लागतं. आर्सेनिकची एक खासियत आहे की जरी तुम्ही ते थोड्या थोड्या प्रमाणात घेत राहिलात तरी ते आपल्या शरीरात जमा होत राहतं आणि हळूहळू काही कालावधीनंतर जेव्हा त्याचे प्रमाण वाढते तेव्हा ते आपल्या शरीरात विषबाधा किंवा कर्करोग निर्माण करण्याचे कारण बनते. जर आपण ब्राऊन राईस आणि पांढऱ्या तांदळाची तुलना केली तर ब्राऊन राईसमध्ये आर्सेनिकचे प्रमाण पांढऱ्या तांदळाच्या तुलनेत जास्त असते, कारण पांढरा तांदूळ हा प्रक्रिया केलेला असतो आणि प्रक्रियेदरम्यान त्यातील आर्सेनिकचे प्रमाण कमी होते. आता तुम्ही हा प्रश्न विचाराल की जर तांदूळ वापरायचाच असेल तर तो सुरक्षितपणे कसा वापरता येईल? तर हे खूप सोपे आहे मित्रांनो. जर तुम्हाला तांदूळ सुरक्षितपणे वापरायचा असेल तर सर्वात पहिली गोष्ट जी तुम्हाला करायची आहे ती म्हणजे तांदळाला स्वच्छ पिण्याच्या पाण्याने, जे पाणी पूर्णपणे शुद्ध असेल, कमीत कमी चार पाच वेळा किंवा आठ दहा वेळा, जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा चांगले चोळून चोळून धुवायचे आहे. या धुण्याने काय होतं की आर्सेनिक पाण्यासोबत निघून जातं. दुसरी गोष्ट जी तुम्हाला करायची आहे ती म्हणजे तांदूळ शिजवण्यापूर्वी सुमारे अर्धा ते एक तास पाण्यात भिजवून ठेवायचा आहे आणि भिजवल्यानंतर जे पाणी उरतं ते पाणी फेकून देऊन शिजवण्यापूर्वी दुसरं ताजं पाणी वापरायचं आहे. यामुळे सुद्धा तांदळामधील आर्सेनिकचे प्रमाण खूप कमी होतं. बस या दोन खबरदारी आहेत ज्या जर तुम्ही नियमितपणे घेतल्या आणि सर्वसाधारणपणे आपल्या भारतात जेवण बनवण्याच्या पद्धतीत या गोष्टी आधीपासूनच पाळल्या जातात तर याने तुमच्या शरीरात आर्सेनिक जमा होण्याचा धोका खूप कमी होतो आणि तुम्ही कोणत्याही त्रासाशिवाय तांदळाचा वापर करू शकता. मित्रांनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि या व्हिडिओतून तुम्ही आज काहीतरी नवीन नक्कीच शिकला असाल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की द्या. चॅनेलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन दाबायला तर अजिबात विसरू नका, कारण त्यामुळेच तुम्हाला भविष्यात आमच्या व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळत राहील. जर तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुम्ही काही जाणून घेऊ इच्छित असाल तर खाली कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता. धन्यवाद.